काळजी घ्यायची, कशी प्रकारे काळजी घ्यायची याविषयी म्हात्रे साहेब आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. परवा कलेक्टर साहेबांची एक VC झाली. त्या VCमध्ये संपूर्ण जिल्ह्यात जे जे अधिकारी आहेत प्रत्येक ऑफिसर्सचे, ते सर्व उपस्थित होते. त्यांनी एक अनाऊन्समेंट केली की ग्रामपंचायतीला ग्रामसेवकांना ब्लॅकआउट वॉर्डन ऑफिसर म्हणून ऑर्डर द्यायची आहे. ब्लॅकआउट वॉर्डन ऑफिसर या अशा ऑर्डर द्यायच्या असं सांगितलं त्यांनी. तर बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे एका ग्रामसेवकाकडे दोन दोन पंचायती आहेत, तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तहसीलदार आणि BDO मिळून तलाठी आणि ग्रामसेवक यांना त्या ऑर्डर द्यायच्या आहेत. ब्लॅकआउट वॉर्डन, तर ब्लॅकआउट वॉर्डनचा अर्थ काय आहे साहेबांनी मगाशी सांगितलं, आणखी पुन्हा ते एकदा करणार आहेतच. या युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण काय काळजी घ्यायची, सामान्य नागरिकांना याच्यातलं काही नॉलेज नाही आहे, पण हे नॉलेज आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिलं जातं आहे, प्रत्येक तालुक्यात दिलं जातं आहे. सर्वांनी हे नॉलेज आत्मसात करायचं आहे आणि हे आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत त्याचे इम्प्लिमेंटेशन करायचं, म्हणजे अंमलबजावणी करायची ती. म्हणून विषय एकदम महत्त्वाचा आहे. युद्धजन्य परिस्थिती आहे. युद्धजन्य परिस्थितीमध्ये कोणीही गाफील राहता कामा नये. सर्वांनी अलर्ट मोडवर राहायचं आहे. ज्या ज्या सूचना येतील, जे जे मेसेजेस येतील, ते मेसेजेस आपल्याला अलर्ट करतील, त्या मेसेजप्रमाणे कारवाई करायची. आलं लक्षात?